हा नेटवाले हिंदवी केबल नेटवर्क आपण या ठिकाणी स्टेजशी संपर्क साधायचा आणि ड्रोनवाले सचिन कोळेकर आपण सुद्धा या ठिकाणी यायचं. बैलगाडी स्पर्धा सन्मान सोहळा या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री प्रदेशाध्यक्ष श्री जयंत पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मान्य श्री अतुल युवा उद्योजक यांच्या वतीने या ठिकाणी कासेगाव या ठिकाणी गणेश जयंती निमित्त आयोजित केलं हिंद केसरी बैलगाडा शर्यतीचं आयोजन नियोजन केलं होतं.
मित्रांनो नमस्कार. वडकी मैदानासाठी सेमीसाठी खाली चाललाय मावळ मुळशीचा कोहिनूर सप्त हिंद केसरी बकासूर मैदानात दाखल झालेला आहे. बकासूर सोबत आज गाडी पळते अमोल मोडक अमोल गायकवाड यांचा हरण्या सहाशे बावीस. मुळीच्या पिंपळ सुचगावकरांचा बकासूर आणि
त्या मैदानामध्ये शंभू आणि चिमण्या या जोडीने हिंद केसरी किताब पटकावला होता. त्याबद्दल या ठिकाणी आदरणीय प्रसिद्ध बैलगाडी मालक उद्योगपती
स्क्रीनला लावा.
गाना भाऊ
हा ते बरं ना, त्यांचं ते बरं, आपण हे दुसरं नंतर.
छोट्या रोडवर सरपंच संतोष सेठ मोडक वडकीकरांची गाडी आणण्यासाठी खाली जायचंय माळेगावचा.
नंदुशेठ सागडे गडा गराडेकरांचा लारा.
बैलगाडी मालकांना खुश खबर आहे.
ए मयूर, मयूर, आता ते कोणत्याचा निकाल राहिला होता पेंडिंगला?
रोकडेश्वर उत्सव कमिटी हनुमान जयंती तीनचा
सहा नंबर तासा कोण आहे?
इकडं अर्जुन
सहा नंबर तासावरची गाडी, तिचा एक नंबर दे.
अर्जुन खाली निघाला पळायला. अर्जुन पृथ्वीदादा खुटवड फुरसुंगीकरांचा बैजा.
थांबा, बाहेरचं काय ऑब्जेक्शन आहे? नाही, ते एक सुटून आली. ए ते नाही, बैल धरलेलं नाही तर.
बैजा आणि शेवाळ्याबांचा पाखऱ्या.
ए अलीकडे झूम कर रे.
उत्सव कमिटीच्या वतीने
आदरणीय उद्योजक सतीश भाऊ केंद्रे यांचं दादासाहेब आंबेकर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं उत्सव कमिटीच्या वतीने सहर्ष असं स्वागत. ए सोड पुढे चल, सोडून दे, चल पुढचा शिमी. त्या गाडीला दोन नंबर दे.
सासवडकरांचा बादल.
सेमी फायनल तास किती येते क्वार्टरचं?
हा सहा नंबर तासाची गाडी आहे, ती एक नंबर आली आहे. आणि तीस तीन नंबरला कोणती गाडी उतरली बघा.
सेमी फायनल तीनचा निकाल. सेमी फायनल तीनचा निकाल आहे. फायनल साठी गाडी पात्र ठरली. सोमेश्वर प्रसन्न महालक्ष्मी प्रसन्न स्वप्नील दीपक शेठ साखरे मुरू या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पाहिली बाल्या आणि शिवची सुंदर गाडी आणली. छोट्या ड्रायव्हर माळेगावकरांनी गाडी या ठिकाणी सेमीला पात्र.
आणि दोन लिहिला दोन चारच लोकांवर थांबा, बाकीचे स्वतःहून खाली या. कुणाचं नाव नका घ्यायला लावू.
ए चावी कोणाकडे?
विनंती आहे, कुणाचाही अपमान होणार नाही.
चावी कोणाकडे? ए मगाची टू व्हीलरची चावी कोणाकडे रे?
सगळ्यांना विनंती आहे, कृपया खाली या सगळ्यांनी. नाव नका घ्यायला लावू, अपमान होईल असं वागू नका. प्रत्येकाने खाली खाली मनाने या खाली.
अक्षय चावी. हे त्या दोन चाव्या तिथे जा वर बघा, वर कोणते आहेत बघा तुमचं.
चिमण्या आणि राजा नाही, राजा आणि सम्राट फायनलसाठी सज्ज.
खाली चाललेले गावावर पाय उचलव आपलं.